दोघांनी एक साथ, हा?
खाली करून.
पटकन काढशील. दोघांनी, दोघांनी. असं, असं.
तू एक हात, तू एक हात आणि तू दोन हात. असं. ह्या दोन हातात. नाव काय ठेवलं?
दीक्षिताच.
बदलूता परत या बया होता.
तुझी तर सगळे.
सोन्याची पोरी मागूची आपण काय?
काय? मागूची आहे ना गे?
मागतील ती. आम्ही काय भाच्यात
सोनं बस.
तोडते.
मावशी.
जरा लाज तरी.
आत घे, आत घे. वड इलो की वडा.
चल सोन्या, टास्क का तुका यो.
वड.
म्हणून कसे आहेस? काल तुम्ही बघितलास ह्याच्या आधीच्या व्हिडिओत की संदेश आणि दीक्षिताचं लग्न तुमका बघूक मिळालं या व्हिडिओमध्ये. तर याच वेळी आता दुसरी जी व्हिडिओ इली आजची, आजच्या व्हिडिओ तुमका बघूक मिळालं लग्नानंतर जे खेळ खेळले जातात ते खेळ प्लस हळद उतरवणा, जी नवरीची हळद उतरूची लागतात ती, ते सगळे कार्यक्रम आता हय होतले, ते तुमका आता दाखवण्यात येतील. आता हे बघा, हे पाट इले आहेत दोन, तुळशीच्या समोर ठेवलेले आहेत आणि हळदीची परात. पाणी कमी आहे ना ताई? होय, होय. होय, होय. बसलो तो बघू, मामाची या करतात ते, मामाचे खेळ बघू कुठलो हा.
लय भात सोडलं तुझी ह्या करतो.
वाट बघतो.
मामा उद्या काय तोडणार आहे?
मामाक बडीशेप तोडूक लावायची.
हा, चला आता काय
पाणी वाढू काय ना आता?
ते बंडू दादा बोलू बोलू बाहेर. बंडू दादा. ये दादा.
शॉर्ट घे जा, शॉर्ट.
आंबो शिपाई.
थांबा, थांबा.
आणि नंतर ह्या करायचं, अशी खेळूया.
येवा बाहेर.
अरे, वहिनी ये.
ये, खेळूया जरा. पाच खेळूया का?
सुपारी आहे आपल्याकडे, सुपारी नाही हो? दोन तीन.
थंय त्या ह्याच्यावर होतं त्यो. पाच होय. कोणाक बघूया गावचा मोठा भांडा घेऊ
काय असा? पाणी असं डार्क करा.
पाणी आणखी करून टाकू कसा होता?
आणखी कऱ्यातला होत, कऱ्यातला. आयता पाणी.
करातलं होता थोडा.
हा, त्या कऱ्यातला होत. हा, आणि पिंजर टाक, लाल कर.
पटकन भेटतली नाही.
नाही तर ते पटकन भेटतले आता.
ते बघ दिसता वरसून.
होय. बघूया.
लाल होऊ दे.
मोठी परात होई होती ना?
होय होय, मोठी होय कोलगट.
जाऊन दे, कायदा करून द्या.
असं सांग.
तेवढ्यातच कायदा करा.
आता नाही दिसली, आता काढली आहे.
टाक.
सगळं टाकू?
असं फिरून फिरून टाक, म्हणजे समजता नाही लगेच.
फिरवतो.
हा.
हा.
दोघांनी एक साथ हा?
खाली करून.
पटकन काढशा दोघांनी.
दोन.
असं असं.
ए, तू एक हात, तू एक हात आणि तू दोन हात.
हा.
असं.
ह्यो रापीतच राहिलो.
नाही ना, भांडा लहान झाला.
ताई, आतमध्ये हात ठेवूनच नंतर सोड असे डायरेक्ट.
हा, असे टाकू नको.
हा, असे फिरू फिरू फिर.
एक साथ हा, एक साथ हात घालायचे, एक साथ दोघांनी.
एक एक झालं, एक एक पॉइंट.
किती पॉइंट असतात?
पॉइंट आता बघूया किती.
गे लवंग आणा, खोबरा आणा, लवंग आणा. आम्ही बडीशेप देणार, लवंग नाही देणार. झाला पाच खेपो ना?
नाही, किती पॉइंट झाले? एक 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 पॉइंट झाला.
आणि एकदा ना.
वहिनी, तुम्ही दोन हात वापरू शकता.
तू दोन हात, त्याका एका हातातच गावता.
कोचू पण
ये तो चीटिंग है.
जवळ.
ये चीटिंग है मामा, तू पण.
हे दोन दोन झाले हा. आता ला हे टाय झाली पण.
नाही, आता पटकन टाक, झाला.
झाला.
अरे.
पाणी एवढा मोठा होता.
मग तो टप आणूच लागलो असतो बाहेर.
एक एक हाताने.
झालं.
होय नाही?
होय.
सोन्या, एका हाताने सोड.
तू एका आणि ह्या दोन हातात.
डाव्या हातात.
नाव काय ठेवलं?
दीक्षितच.
बदलता परत या बया होता.
सुजिता सारखे सांगू नको हा. त्रास पडतले बदल.
का तुझं आधीच नाव लय आवडलं म्हणून काय रे?
पाट दे दुसरं होता ठेवू सगळं. पाट पाट.
हा, पाठ.
पाठवलं सुचिता ते ह्या ठेवलं.
सुजू, काय म्हणतेस?
लक्षातच येत नाही पटकन
मी छाया म्हणते. मी सुजूच म्हणतोय तुका.
हुंडी लोक गेलो.
मग सुजूच म्हणतोय.
ये तुला हुंडी.
लांब असलंस ना मग ते छाया म्हणते. गो, तू साडी बिडी नेसून चाललं बा.
चाललंय. मावशीला मामा येऊचेत ना ते. होय ना, जेवचे इले.
होय दिलो मग.
आता काय हा बीर काढा.
घराकडे. हा.
काय सोडू होई ना ती आहे.
सोय सोय.
हळूहळू.
आपापले काय काढतात? थांब गो.
ती पट्टी अडकली आहे सोनेरीची.
राहून दे, घालून दे गळ्यात. ती सोनं काढतो लोक.
ती
हा, ती काढते. सोन्या काढायचा काढतो.
आता लग्न होणार.
आता लग्न झालं आता कधी तेव्हा. आणि तेव्हा वर काढा गळ्यातलं त्याच्या.
गळ्यातला काढू काय आता.
भाशिंगा वर गेली ग.
हा.
भाषिक बघत गेला तू. होय, साक्षी, काय करतो तू?
यांनीच काढले आता. वहिनी
नाही काढले नाही बाबा. तिच्या केसात अडकलं.
साक्षी वहिनीला घाय लागल्या.
चेन बघ.
थांब थांब थांब.
ए बाबा, आधी भाशिंगा सोडा रे.
बघा.
ते तरी डोळ्यात
तू नको काढू.
इथं ह्या काढा.
सोड भाशिंग, धर धर पुढे.
एका हातात रे.
तर
सोन्या, एका हातात.
सोन्या,
एक हातात.
सोन्याची पोरी मागूची आपण काय?
काय मागूची आहे ना गे.
मागतील ती. आम्ही काय भाच्याच मागू पोरी, त्याच्यात काय आहे? पण दीदी झाली तर वांदे परत.
मामी.
काय?
मामा मामीचं लग्न होतं ना, काय गडगडायचं असतं?
गडगडता म्हणून.
ते ढोल.
ते ढोल वाजवतात.
ठेवते.
काढ आता गळ्यातला.
त्या गळ्यातला काढा.
टोपी पण काढून ठेव.
वैता.
तू टोपी.
आज I think पाऊस येणार आहे, मला तेच हवंय.
अडकला.
अडकला.
त्या पावसाचं.
आता काय मेन खेळ खेळा तुम्ही.
मेन तुम्ही आता खेळा. तुम्ही खेळा.
आम्ही आपली बसता हा बघता. होय ना?
काहीतरी सांगता
थांब, तो काढू दे. सोन्या,
आता सोन काढ.
अब कौन सा मेन खेल?
चिव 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 लावला.
काय काय होणार आहे?
काल पण.
अरे, कालपासून पिंडी काय गेलीच नाही हा.
बाकी काय पाठत नाही गेला.
एकच आहे, शंकराची पिंडीच घेऊन बसला.
सोनू बस.
तोडते.
तोडा.
आत घे, आत घे. वड इलो की वडा.
चल सोन्या, टास्क का तू काय हो?
वड.
शाबास. थांबा, अजून एकदा तोडू दे. जिरा नाही, लवंग.
जिरा सोनं.
हे बघ, हे असं असतं.
आई काय आणला? ए बाजू रा बाबू, तिकडे त्या साईडला राजा.
एकच नाही,
इथे बस.
तिथे बसून नाकात बोलतात.
हा, वन्यावर दोन हात खांद्यावर हात ठेव आणि तोड. सोन्या पुढे काढून देऊ नको.
लगेच देऊ नको सोन्या.
खांद्यावर हात ठेव, हा, घे. बघूया कोणाच्या हिंमत होते.
अरे हिंमत दाखव.
बस झाला.
झाला का?
आणि काहीतरी भया.
आता एकामेकाच्या अंगावर पाणी.
कसा उडून दे ता सांगा.
करो उचलू होय. घातला ना.
शिपल्यानी.
होय होय, मगाशी मगाशी 5 वेळा.
आता साखर थोडा.
साखर गब्बस.
हा काढता जरा जरा उडवा रे असं म्हणजे.
किती
अंगठी घेतलं ना? तू दोन हातान उडाव, तो एका हातान उडव.
ही परत चिटिंग झाली.
आणि आंघोळीत जावं. बस झाला. उगीच कसे तोंडात शास्त्र करायचं.
पेरीवर आणि काय?
आता बघूया आता तू काय करतस, तो नाव करतस की काय करतस.
झाला ना आता, काय जाऊन दे ना.
आंघोळीला.
पब्लिक किती जमा झाली बघ बघ.
पब्लिक बाबा.
कोण पण नाही प्रेक्षक, आम्हीच आहोत. प्रेक्षक होय ना.
प्रेक्षक बघू.
प्रेक्षक होय ना.
दादा नाही गेलो.
प्रेक्षक.
पेंट्या बोलतोय.
अरे कसलं चेडू मागतो ह्यो तर सारखं घरातच फिरता.
पेंट्या आता.
चल.
हे प्रेक्षक म्हणून घ्या रे.
आकडे मोबाईल सोड.
आमचं पण अवतारच आहे.
आम्ही आंघोळ पण नाही केलं.
आंघोळ पण नाही केला.
तू तरी आंघोळ तरी केलं.
दादा ये सांगते तर मोबाईल सोडवत नाही रे का.
त्याची चेडू बहीण झाली ना म्हणून मग गप्प बसायला बोलवतोय.
उभं राव आकडे पाठी उभं राव. काय आला उभं राव पाठी.
हा तुका तर माहितच नाही काय.
दादा चेडू मागतोय.
जाऊया, नक्की जाऊया.
नक्की देणार ती आता.
नक्कीच देतली.
आता वर तुझी भाजी हा. वर कशी बांधली ती भाजी.
एकत्र करून दे. मोबाईल सोडवत नाही त्याच्यात.
ए पिंट्या, तो धर त्याचा शिडी बिडी काय ती.
आली तुका.
बायको करून नको बाकी. म्हणून होतं.
काढू आता शिडी काढू.
हा, चल आता पैसे मागूया आपण सोन्याकडे. काल आमका कमी दिला ना.
सोन्या थरथरत असतं तिला.
नाही गो बाय. चला, लग्नानंतरचे सगळे खेळ तर आटपले आहेत. आता काय ती देवदर्शन बिर्शन करतील. तर चला, हे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. जर तुम्ही नवीन येता चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा. असेच आपले कोकणातले रूढी परंपरा आणि मजा मस्ती बघूसाठी.
मज्जा मस्ती.